नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. Popcorn, lahya या लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांचा जिव्हाळ्याचा विषय. आजच्या ग्राहकांना चिप्स, पकोडे अशा तेलकट आणि जड पदार्थांपेक्षा कमी तेलकट, हलके, तंतुमय आणि आरोग्यदायी स्नॅक्स जास्त आवडतात. त्यामुळे आज आपण बोलणार आहोत एका अशा व्यवसायाबद्दल जो आरोग्यदायी आहे, ज्याला मागणी वाढतीये आणि कमी गुंतवणुकीत चांगला नफा देणार आहे. होय, आपण बोलतोय धान्यांपासून पॉपकॉर्न किंवा पफिंग तयार करण्याच्या व्यवसायाबद्दल. पण हे पफिंगचं तंत्रज्ञान आहे तरी कसं, या व्यवसायात काय गुंतवणूक करावी लागते, याच्यासाठी काही सरकारी योजना आहेत का, या सगळ्याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. धान्यापासून पॉपकॉर्न किंवा पफिंग तयार करण्याचा व्यवसाय हा आजच्या काळातील आरोग्यदायी, नवीन आणि वाढती मागणी असलेला उद्योग आहे. तांदूळ, ज्वारी, बाजरी, मका, नाचणी अशा विविध धान्यांपासून तयार केलेले पफ पदार्थ हे पोषण मूल्यांनी भरपूर, कमी तेलकट आणि जास्त तंतुमय घटक असणारे आहेत. सुरुवातीला आपण पाहूयात हे पफिंग तंत्रज्ञान आहे तरी काय. धान्याला उच्च तापमानाला गरम करून त्याच्या मूळ आकारापेक्षा अनेक पटीने मोठं केलं जातं. फुगवण्याची प्रक्रिया म्हणजे धान्याला उच्च दाब आणि उष्णता देऊन त्याचे आकारमान वाढवणे. धान्याला उच्च दाबाखाली वाफवून एकाएकी दाब कमी केल्यावर धान्यातील पाणी वाफेच्या रूपात बाहेर पडतं आणि धान्य फुगतं. हे धान्य अनेकदा नाश्त्यासाठी वापरलं जातं. आता पाहूयात पफिंग तंत्रज्ञानाने विविध धान्यापासून बनवली जाणारी उत्पादने. भातापासून मुरमुरे चिवडा, तिखट मुरमुरे स्नॅक, साखर मुरमुरा लाडू बनवले जाते. तर मक्यापासून पॉपकॉर्न, पफकॉर्न, मका चिवडा, मसाला कॉर्न बॉल्स, तर गव्हापासून पफ गहू, गव्हाचे कुरकुरीत दाणे तयार केले जातात. तर राजगिऱ्यापासून पफ्ड राजगिरा, राजगिरा लाडू बनवले जातात. बाजरीपासून कुरकुरीत स्नॅक आणि ज्वारीपासून पफ ज्वारी बनवता येते. क्विनोवापासून puffed quinoa, quinoa snacks bar, मुगडाळपासून कुरकुरीत मूगडाळ, मसाला मूग, तर हरभऱ्यापासून फुटाणा, मसाला फुटाणा, साखर हरभरा तयार केला जातो. यासोबत डाळीपासून पफ केलेले वाटाणे, मसाला वाटाणा, सोयाबीनपासून पफ केलेले सोयाबीन, सोया स्नॅक्स किंवा ग्रॅन्युअल्स, कुरकुरे तयार करता येतात. याशिवाय कणिक आणि मसाल्यांचं मिश्रण करून कुरकुरे, रिंग्स, नमकीन स्टिक सुद्धा बनवता येतात. आता तुम्ही म्हणाल, पण या प्रक्रिया करण्यासाठी कोणत्या यंत्रणा लागतात तेही सांगते. या प्रक्रियेसाठी साहित्य घालून मिसळणारे यंत्र, एक्सट्रुजन यंत्र, सामान नेणारे यंत्र, फिरते भाजक यंत्र, रोटरी ड्रायर, पॅकिंग करणारे यंत्र आणि दाबयुक्त हवा तयार करणारे यंत्र लागतं. यानंतर येऊया महत्त्वाच्या विषयाकडे, ते म्हणजे उत्पादनाच्या पद्धतीकडे. या पद्धतीत सुरुवातीला कच्च्या मालाची निवड करावी लागते, नंतर स्वच्छता आणि दळण केलं जातं. यानंतर साहित्य एकत्र मिसळण्याची प्रक्रिया केली जाते, ज्यामध्ये दळलेलं पीठ, पाणी, मीठ, साखर किंवा इतर स्वादद्रव्य एकत्र मिसळले जातात. हे मिश्रण थोडं ओलसर म्हणजेच 12 ते 22% आर्द्रतेसह ठेवलं जातं. यानंतर येतं प्री कंडिशनिंग.
काही वेळा हे मिश्रण थोडं गरम केलं जातं किंवा वाफळवलं जातं. प्री कंडिशनिंग नंतर येतं एक्सट्रुजन प्रक्रिया. हा प्रक्रियेतला मुख्य टप्पा आहे. मिश्रण एक्सट्रुजन यंत्रामध्ये टाकलं जातं. यंत्रामध्ये उच्च तापमानामध्ये धान्यावर दाब दिला जातो. नंतर हे मिश्रण यंत्रामधून बाहेर येतं. बाहेर आल्यावर दाब अचानक कमी होतो आणि मिश्रण फुगतं. त्यामुळे पदार्थ कुरकुरीत आणि हलका बनतो. धान्याचं पफिंग झाल्यावर ते वाळवलं जातं. काही वेळा उत्पादन थोडं ओलसर राहतं, तेव्हा त्याला सुकवण्याची गरज असते. त्यामुळे साठवण्याचा कालावधी सुद्धा वाढतो. यानंतर पदार्थाला स्वाद आणि मसाला लावण्याची प्रक्रिया केली जाते, ज्यामुळे उत्पादन अजून स्वादिष्ट बनतं आणि शेवटी उत्पादनाला थंड केलं जातं आणि त्यांचं पॅकिंग केलं जातं. त्यामुळे ते जास्त दिवस टिकतं आणि विक्रीसाठी तयार होतं. अशा या पफिंग उत्पादनाचे आरोग्यासाठी भरपूर फायदे असतात. हे पफ पचनासाठी हलके असतात, ते वजन नियंत्रणात ठेवण्यासाठी मदत करतात. याशिवाय पफ अँटीऑक्सिडंटचं चांगले स्रोत आहेत. तसंच हे ते हृदयासाठी, हाडांसाठी आणि रक्तासाठी हितकारक असतात. एकूणच पफ हे आरोग्यदायी ऊर्जेचा एक उत्तम स्रोत आहेत. आता तुम्ही म्हणाल, पण ही प्रक्रिया भरपूर खर्चिक वाटते, यामध्ये यंत्रासाठी बरीच मोठी गुंतवणूक करावी लागते. खरंय, पण यासाठी शासनाच्या विविध योजना सुद्धा आहेत. हे तुम्हाला माहिती आहे का? काळजी करू नका, तेही सांगते. पफ उत्पादनासाठी 5 वेगवेगळ्या शासकीय योजना आहेत. आता एक एक करून त्यांची माहिती आपण जाणून घेऊया. पहिली आहे पंतप्रधान सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजना. या योजनेतून शेतकऱ्यांना अन्न प्रक्रिया व्यवसायासाठी 35% अनुदान मिळतं, तरी कमाल 10 लाखांपर्यंत अनुदान मिळतं. दुसरी आहे प्रधानमंत्री रोजगार निर्मिती योजना. नवीन व्यवसाय सुरू करणाऱ्यांसाठी केंद्र सरकारची ही योजना आहे. या योजनेतून व्यावसायिकांना 15 ते 35% अनुदान मिळतं. यासोबत बँकांकडून कर्ज देखील मिळतं. यानंतर ग्रामीण आणि शहरी उद्योगांसाठी राज्य शासनाची योजना येते, ती म्हणजे मुख्यमंत्री रोजगार निर्माण कार्यक्रम. यामधूनही 15 ते 25% अनुदान मिळतं. चौथी आहे नाबार्ड अन्न प्रक्रिया योजना. कृषी आधारित लघु उद्योगासाठी मदत म्हणून ही योजना चालू केली असून यामध्ये यंत्रसामग्रीसाठी अनुदान आणि कर्ज दिलं जातं. आणि पाचवी आहे मुद्रा योजना. ही योजना लघु उद्योग व स्टार्टअपसाठी कर्ज देते. यामध्ये 50,000 ते 10 लाखांपर्यंतचं कर्ज उद्योगासाठी मिळू शकतं, तेही गहाण नसलेले. परंतु या योजनांसाठी काही पूरक नोंदणी आणि परवाने लागतात, ज्यामध्ये GST नोंदणी, उद्योग आधार किंवा उद्यम नोंदणी, अन्न सुरक्षा व मानके प्राधिकरण परवाना, कारखान्यांचा परवाना, अग्निशमन परवाना, प्रदूषण नियंत्रण परवाना, यासोबत ब्रँड नाव आणि ट्रेडमार्क नोंदणी सुद्धा लागते. या उद्योगासाठी 6,000 पासून 1 कोटीपर्यंतची गुंतवणूक करावी लागते, परंतु कंपनी आणि गरजेनुसार यंत्राच्या किमती बदलतात. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशा शेतीविषयक आणि नवनवीन माहितीसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.